गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
बीड जिल्ह्यात हत्यांचं सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं गुन्हेगारी घटनांमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी असणारे बीड पुन्हा एकदा खुनाच्या घटनेमुळे हादरलंय. अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा गाव गावात पोटच्या मुलानं वयोवृद्ध आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. चौत्राबाई भानुदास सोन्नर असं मृत महिलेचं नाव आहे. घटनेनंतर पोलिसांनी आरोपी मुलाला ताब्यात घेतलं. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात पत्नी माहेरी गेल्यानंतर आईसोबत भांडण झालं. याच भांडणातून मुलानं आईला निर्घृणपणे संपवल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अंबाजोगाई पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आरोपी मुलाला ताब्यात घेतलाय. घटनास्थळी पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आरोपी मुलगा आणि त्याच्या वृद्ध आईमध्ये घरगुती कारणावरून वाद झाला. आरोपीची पत्नी काही दिवसांपूर्वी माहेरी गेली होती. त्यानंतर घरी एकट्या राहणाऱ्या आईसोबत वारंवार वाद होत होते. अशाच वादातून संतप्त होऊन मुलानं आईवर हल्ला केला आणि तिचा खून केला. या घटनेमुळे येल्डा गावात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. परिसरातील ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच अंबाजोगाई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी मुलाला ताब्यात घेतलं. पोलीस या घटनेचा सखोल तपास करतायत. मृतदेह शवविच्छेदनासाठी अंबाजोगाई उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. आईचा खून केल्याप्रकरणी मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.